राणादा म्हणलं की डोळ्यांसमोर येतो तो रांगडा पहिलवान HARDIK JOSHI हा अभिनेता आणि त्याची मालिका तुझ्या जीव रंगला. आणि सध्या वर्ध केसरीसाठी तो मैदानात उतरला आहे आणि त्याच्या लाईफ पार्टनर म्हणजे अंजलीचा त्या दिवशी वाढदिवस असणार आहे. त्यामुळे राणादा कुस्ती जिंकून अंजलीला विजयाचं अनोखं गिफ्ट देणार का, आता याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे या कुस्तीच्या स्पर्धेत नेमका काय होणार यासाठी प्रेक्षकांना आता 26 नोव्हेंबरचा हा विशेष भाग पाहावा लागणार आहे.
खूप कष्ट करावे लागले, अर्थात घरच्यांना सुद्धा, मला सुद्धा आणि राणाला सुद्धा. आणि राणाला जास्त करावे लागले कारण का त्याला स्वतःच्या मनाला आधी समजावावं लागलं आणि मग शरीराला समजावावं लागलं. त्यामुळे मनाचा स्ट्रगल आमच्यासाठी खूप मोठा होता आणि तो आम्ही पार करण्यात यशस्वी झालोय आणि आता Rana कुस्ती खेळतोय, त्यामुळे आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहोत.
या मालिकेचा.
मला मी पाहिलेली पहिली कुस्ती आठवली होती जेव्हा मी सिरियलचं शूट जेव्हा सुरू केलं त्यानंतरच पहिला सिक्वेन्स असा होता की ANJALI तालमीत जाते, त्यावेळेला मी पहिल्यांदा तालीम बघितली होती आणि त्यानंतर दुसऱ्यांदा आम्ही कुस्तीचा सिक्वेन्स असाच केला होता, पण तो छोट्या लेवलवर होता, जेव्हा Rana अंजलीला बघून कुस्ती हरतो. सो अंजलीसाठी त्यानंतरची ही महत्वाची कुस्ती आहे की माझ्यामुळे Rana हरला होता, तर आता तो जिंकावा अशी तिची खूप इच्छा आहे, म्हणून ती काही काही गोष्टी पण करते त्यासाठी की जेणेकरून माझ्यामुळे Rana परत हरू नये किंवा त्याचं लक्ष विचलित होऊ नये, अशा काही ती गोष्टी करते. त्यातून आता बघूयात काय होतंय राणाचं.
अनुभव खरंच खूप छान आहे. म्हणजे काहीतरी वेगळं करण्याचा अनुभव जो असतो आणि जो आनंद असतो तो मला मिळतो आहे. आणि यासाठी सगळ्यांनीच माझ्यावर खूप मेहनत घेतलेली आहे. मी तर घेतोच आहे, पण माझ्या मागे खूप लोक आहेत. म्हणजे माझे डिरेक्टर आहेत, माझे प्रोड्युसर आहेत, त्याच्यानंतर आमच्या चॅनलची माणसं आहेत, आमचे क्रिएटिव्ह हेड आहेत, सगळे खूप मेहनत घेत आहेत. त्यांचा विश्वास आहे माझ्यावर की मी करू शकतो, म्हणून आज खरंच मी उभा राहिलेलो आहे. कारण की कुस्ती करणं म्हणजे काही साधंसुद्धा काम नाही आहे की आज गेलो, उभा राहिलो आणि कोणीही कुस्ती करू शकेल. कारण पहिलवान खूप मेहनत घेतात. मी जवळून बघितलेले त्यांना, खूप वर्ष ते मेहनत करत असतात. त्याच्यानंतर त्यांचं रक्त आटलेलं असतं यासाठी. आपण कलाकार आहोत, आपण फक्त ती कलाकृती सादर करतो, पण त्यासाठी मी खूप मेहनत घेतलेली आणि त्यांच्या जवळ जाण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. आणि आज कोल्हापुरातले नाही तर महाराष्ट्रातले पैलवान मला Rana पैलवान म्हणून हाक मारतात, तेव्हा मला असं वाटतं की नाही, मी खरंच म्हणजे योग्य काम करतो आणि ट्रॅकवरती आहे की मी पैलवान वाटतो त्यांना.
हा, सुरुवातीला जरा वाटलं की आम्हाला की जमणार नाही म्हणून, पण त्यानं मेहनत खूप घेतली. जसं आम्ही सकाळी सराव करतो तसं तू यायचा, बघायचा आम्ही काय काय करतोय. तो पहिल्यांदा बघत राहिला आणि त्यानंतर तो शिकला की बाबा आपण खरोखर पहिलवान व्हायचं आहे.